आज मी तुम्हाला झटपट अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा दोन वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे काय करूया, स्वच्छ धुवून घेऊया. कुकर बघा गरम करत ठेवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये काय करते, दोन ते तीन चमचे मी तूप टाकून घेते. त्यामध्ये टाकायचं एक चमचा मोहरी, त्यात टाकायचे थोडासा कढीपत्ता आणि दोन तेजपत्ते, एक चमचा जिरं, एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. आता ह्यात टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर आणि आपण हा कांदा चांगला भाजून घेऊया. त्यात टाकायच्या दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि सात पाकळ्या लसणाच्या अशा मी कुटून घेतलेल्या आहेत. आता हे जरा दोन मिनिटं परतून घेऊया. त्यात टाकणार आहे छोट्या आकाराचा एक टोमॅटो आणि ते पण आपण एक दोन मिनिटं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला एक चमचा जिरे धने पावडर. ह्याच्यात टाकणार आहे आता मी थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेणार आहे. आणि ह्यात टाकणार आहे लगेच आम्ही हे जे आपण डाळ तांदूळ जे धुवून घेतले होते ना, हे टाकून घेते. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात टाकून घेऊया आपण पाणी. तर आपले दोन वाटी तांदूळ होते आणि एक वाटी मुगाची डाळ होती, त्याप्रमाणे पाणी टाकायचं, मिक्स करून घेते. एकूण बघा मी ह्याच्यामध्ये सहा वाटी पाणी टाकलेलं आहे. वरनं टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. आणि हे काय करूया माहिती आहे का, पहिलं आपण चांगलं उकळून देऊया आणि मग कुकरला शिट्ट्या करूया. उकळलेला आहे बघा, बारीक गॅसवर ह्याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आपण झाकण काढून घेऊया. मस्त बघा झालेला आहे अशा पद्धतीने.